नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया एट पे कमिशन नऊ हजार ऐवजी पंचवीस हजार रुपये किमान बेसिक पेन्शन युपीएस मध्ये बदल होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. एट पे कमिशनमुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठा फायदा होणार आहे. नवीन वेतन आयोगामुळे किमान पेन्शन आणि वेतनात मोठी वाढ अपेक्षित आहे. तसेच युपीएस, एनपीएस आणि ओपीएस सारख्या पेन्शन योजनांमध्येही बदल होऊ शकतात. एट पे कमिशनची घोषणा, कोणाला होणार फायदा? केंद्र सरकारने अखेर एट पे कमिशन स्थापन करण्याची घोषणा केली आहे. याचा थेट फायदा देशातील कोट्यवधी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आहे. दर दहा वर्षांनी वेतन आयोग स्थापन केला जातो आणि तो कर्मचारी व पेन्शनधारकांच्या वेतन व पेन्शनमध्ये मोठे बदल घडवतो. सध्या सर्व केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक सेवन पे कमिशनच्या शिफारशीनुसार वेतन व पेन्शन घेत आहेत, जे एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू आहे. आता एट पे कमिशन आपली शिफारस देणार असून त्या एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून करण्याची तयारी आहे. किमान बेसिक पेन्शनमध्ये मोठी वाढ. एट पे कमिशनमध्ये वेतनवाढीबरोबरच किमान बेसिक पेन्शन नऊ हजार रुपयावरून पंचवीस हजार रुपये प्रति महिना होण्याची शक्यता आहे. यामुळे पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. फिटमेंट फॅक्टर हा या आयोगातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. हा एक मल्टीप्लायर आहे ज्यावर वेतन आणि पेन्शनमध्ये वाढ ठरते. उदाहरणार्थ, सध्याची पेन्शन तीस हजार रुपये असेल तर आणि फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट पाच असेल तर नवीन पेन्शन पंच्याहत्तर हजार रुपये होऊ शकते. त्याचप्रमाणे सध्याची किमान पेन्शन नऊ हजार रुपये आहे, ती बावीस हजार पाचशे ते पंचवीस हजार रुपये दरम्यान जाऊ शकते. यावेळी वेतन आणि पेन्शनमध्ये सरासरी पंचवीस ते तीस टक्के वाढ होण्याचा अंदाज आहे. वेतनवाढीबरोबरच महागाई भत्ता आणि इतर भत्त्यामध्येही वाढ होणार आहे. सध्या सेवन पे कमिशन अंतर्गत डीए पन्नास टक्के पर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे वेतन संरचनेत बदलाची गरज भासत होती. नवीन वेतन आयोग लागू झाल्यावर महागाई भत्त्याची गणना नवीन बेसिक सॅलरीवर होईल. यामुळे भविष्यातील प्रत्येक डीए वाढीचा परिणाम अधिक मोठा होईल. पेन्शनधारकांना कसा फायदा होईल? पेन्शनधारकांची सर्वात मोठी चिंता म्हणजे महागाईमुळे त्यांच्या पेन्शनची किंमत कमी होऊ नये. प्रत्येक नवीन वेतन आयोगात पेन्शनसाठी नवीन व्यवस्था केली जाते, जेणेकरून जुन्या आणि नव्या पेन्शनधारकांमध्ये फरक राहू नये. सेवन्थ पे कमिशनमध्ये पे मॅट्रिक्समध्ये फिट करून पेन्शनची गणना करण्यात आली होती. रिटायरमेंटच्या वेळी असलेल्या ग्रेड पे आणि पे बँडच्या आधारावर पेन्शन ठरवली गेली होती. एट पे कमिशनमध्येही जुन्या पेन्शनधारकांची पेन्शन नवीन फॉर्म्युल्यानुसार ठरवली जाईल. एनपीएस, ओपीएस आणि युपीएस वर काय परिणाम होईल? एट पे कमिशन जाहीर झाल्यानंतर कर्मचारी वर्गात पेन्शन योजनांमध्ये बदल होणार का, यावर चर्चा सुरू झाली आहे. बहुतेक कर्मचारी नॅशनल पेन्शन सिस्टीममध्ये आहेत, तर काही राज्यांमध्ये ओल्ड पेन्शन स्कीमसाठी आंदोलनं सुरू आहेत.
केंद्र सरकारने अलीकडेच युनिफाईड पेन्शन स्कीमचा पर्याय दिला आहे, ज्यात कर्मचाऱ्यांना हमीशीर पेन्शन मिळते. आशा आहे की वेतन आयोगाच्या शिफारशीसह या योजनांमध्येही सुधारणा होऊ शकतात. उदाहरणार्थ, एनपीएसमध्ये सरकारचे योगदान वाढवणे किंवा हायब्रिड मॉडेल आणणे, ज्यामुळे निश्चित पेन्शन आणि लवचिकता दोन्ही मिळू शकतील. तुमच्यासाठी काय बदल होऊ शकतात? एट पे कमिशन लागू झाल्यानंतर तुमच्या वेतन आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. महागाई भत्ता आणि इतर भत्त्यामध्येही वाढ होईल, त्यामुळे आर्थिक स्थैर्य वाढेल. पेन्शन योजनांमध्ये सुधारणा झाल्यास भविष्यातील आर्थिक सुरक्षाही अधिक मजबूत होतील. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी या बदलांसाठी सज्ज राहावे. नवीन वेतन आयोगाच्या शिफारशी आणि त्यानुसार होणाऱ्या सुधारणा समजून घेणे आवश्यक आहे. यामुळे तुमच्या आर्थिक नियोजनात मदत होईल आणि भविष्यातील गरजांसाठी योग्य तयारी करता येईल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.